धुमशान दी सह्याद्री सहकारी बँक मुंबई बँकेचे ते पॅनल फक्त सह्याद्री सहकारी बँकेच्या कष्टकरी कामगारांची जमीन बिल्डरच्या घशात घालण्यासाठी. मुंबई येथील कापड बाजारातील कामगारांसाठी जीवनवाहिनी ठरलेल्या दी सह्याद्री बँकेची निवडणूक लागली असून करंजखोप येथील सभासद प्रकाश बाबर यांनी सहकार पॅनलच्या विरोधात पॅनल उभा करणाऱ्या प्रमुखांचं साधं बँकेत खातं नाही, फक्त आरोप करून दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू केला असून हा सगळा खटाटोप फक्त बँकेच्या कष्टकरी कामगारांची असलेली जमीन ही बिल्डरच्या घशात घालण्यासाठी चालवला आहे. राज्यातील सहकाराची परिस्थिती पाहता कोरोना काळानंतरही सह्याद्री बँक तोट्यात न जाता आजच्या घडीला नफ्यात आहे. यामुळं दी सह्याद्री सहकारी बँकेवर फक्त सहकार पॅनलचे वर्चस्व राहील. नेमकं काय म्हणतायत करंजखोप येथील सभासद प्रकाश बाबर, पाहूयात.
माझं नाव प्रकाश माधवराव बाबर, मुक्काम पोस्ट करंजखोप. मी 1974ला शाळा सोडल्यानंतर मी मुंबईला माथाडी कामगार म्हणून खटाव मिलला आम्ही कामाला मी गेलो आणि 1980 साली मी रजिस्टर कामगार म्हणून झालो. त्यानंतर त्या माझ्या अनुभवातनं 1980पासून जे माझा प्रवास चालू झालेला आहे, तर सह्याद्री बँकेचा हा प्रवास आम्हाला कसं आहे, एक महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापड बाजारातील हातगाडी रजिस्टर बोर्डातल्या माणसांना सह्याद्री बँकेशिवाय कुठलीही बँक कर्ज देत नाही, कारण आमचा पगार अनियमित असतो. कधी आम्हाला 10,000 वाटणी पडती तर कधी 2,000 पडते, तर कधी 4. नियमित आमचं पगार नसल्या कारणानं, नियमित आमचं पेमेंट नसल्या कारणानं कोणतेही आम्हाला सह्याद्री बँक हीच एकमेव जीवनदाहिनी वाहिनी आहे. आणि त्या उद्देश नामदेवराव बापूंनं 1968 साली बँकेची स्थापना त्या उद्देशाने केली की जास्तीत जास्त कामगारांना आपल्या कर्ज पतसंस्थेतनं मिळालं असतं, पण ते अपुरं कर्ज मिळालं असतं. पण कामगारांचा जर विकास व्हायचा असेल, कामगारांची मुलं शाळा शिकायची असतील, कामगारांच्या घरचे प्रपंच, आज त्या काळामध्ये सुद्धा आणि आज सुद्धा की आम्ही साधं घरातली कुठली अडचण असल्या तरी सह्याद्री बँकेत जायचं आणि कर्ज घ्यायचं. ह्या बँकेचं 2001 पर्यंत 44 कोटी फक्त नाममात्र ठेवी होत्या. किती ठेवी कमी असल्या कारणानं कर्ज पुरवठा बी कमी. मग 2001 साली सगळ्या कापड बाजारातील कामगारांनी विचार केला की ह्या बँकेला आपल्याला आपल्या भागातील, आपल्या जीवातील, आपल्याशी नाळ असणारे पुरुषोत्तम माने उद्योगपती यांना या बँकेवर आणल्यानंतर आपला जो ठेवीचा भाग आहे, बँकेचा जो उत्कर्षाचा भाग आहे तो मिटेल, कारण स्वतःचा त्याचा व्यवसाय बँकेच्या दुपटीनं आहे. आणि ह्या माणसाचं वडिलापासून सगळ्या आपल्या असणाऱ्या समाजावर लक्ष आहे. दानधर्म म्हणजे प्रत्येकाच्या अडीअडचणीला उभे राहतात. ही बँक 2001 सालापासून आजपर्यंत 170 कोटी ठेवीवर गेली 44पासून.
त्या पुरुषोत्तम मानेंच्या 25 वर्षाच्या काळामध्ये कसलाही भ्रष्टाचार झालेला नाही. बँकेची कसलीही वस्तू त्यांनी वापरलेली नाही. कुठल्याही कामगाराला विना कर्ज त्यांनी पाठवलेलं नाही. कोणाचीही जप्ती त्यांनी आणलेली नाही. आजच्या करोनाच्या काळात सुद्धा त्यांनी स्वतःच्या खिशातले सढळ हाताने लोकांना ज्या ज्या गरजा पडत्यात त्या त्या एखाद्या कामगारांना आजच्या मितीला जरी 5 लाख कर्ज घेतलं आणि त्याला वाटलं आता मला परत मला आणखीन 3 लाख कर्ज पाहिजे, तरी त्याचं रेव्हेन्युशन करून फक्त कामगारांच्या करता. आणि आज कुठलीही बँक अशी नाही की फक्त 12% व्याजानं कर्ज देणारी कामगारांना बँक दुसरी ह्या कापड बाजारामध्ये नाही, मुंबईमध्ये नाही. सह्याद्री सहकारी बँक ही कापड बाजाराची जीवनदायी योजना आहे. समोरची पार्टी यांना बँकेशी घेणं देणं पडलेलं नाही. यांना फक्त त्या सह्याद्री नगरच्या नावाखाली बिल्डर आणणे आणि रिडेव्हलपमेंटचा विषय फक्त घेणे, पण प्रत्यक्षात कुठलीही कारवाई करणे नाही. 7 बिल्डर 2014 सालापासून ते 2024 सालापर्यंत त्या बिल्डरचे त्यांनी पैसे आणले का? तिथे राहणाऱ्या रहिवाशांनी आपापल्या बिल्डिंग रिपेअर केल्या, पण ह्या संचालक मंडळ जे आता उभं आहे हे सगळे मला सांगण्याचे हे सगळे कन्सल्टर आहेत विविध खात्यातले, आणि त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना त्या लोकांना मॅनेज करणे एवढाच त्यांचा धंदा आहे आणि बँकेची बदनामी करणे एवढं त्यांच्याकडे आहे. मग बारीक सारीक जरी उदाहरणं असली तरी ते सहकार खात्यात जायचं, अर्ज करायचा, अर्ज करून ते चौकशा लावायच्या, एवढंच काम ह्यांचं चालू आहे. ह्याच्यापेक्षा ह्यांना कामगारांचं घेणं देणं पडलं नाही, बँकेची तर अजिबात नाही. जे नवीन त्यांनी नेतृत्व उभं आणलेलं आहे, जे RSS मधनं BJPत गेलं, BJPतनं कुणीकडे गेलं, ह्या माणसाचा इथं खातं सुद्धा बँकेत नाही, साधा शेअर सुद्धा नाही, बचत खातं सुद्धा नाही. ह्या बँकेचा आणि त्या कापड बाजारचा त्या माणसाशी काय संबंध नाही. फक्त राजकीय वलय वापरून ह्या ठिकाणी राजकीय दबाव आणून त्या सह्याद्री नगरचं चांगलं करायचं का वाटलं ते त्यांनाच माहिती आहे. ह्याच्यापेक्षा मी काही जास्ती वरत नाही. फक्त हा उद्देश ठेवून आणि हे सत्यवादी व्यवस्थित काम व्हावं म्हणून ह्यांच्यावर मोठं प्रेशर, दबाव गट फक्त माने शेठचा आहे. ह्यांना बँक नको आहे, फक्त माने शेठला घालवायचं आहे, ह्यांना दुसरं काही करायचं नाही. का की ह्या भागातला सक्षम माणूस मुंबईमध्ये जर कोणी आज असेल तर फक्त माने साहेब आहेत आणि ते माने साहेबाच्या आश्रयाखाली सगळे हे कामगार आमच्या पंचक्रोशीतील, आमच्या उत्तर कोरेगाव भागातील सगळे माणसं माने शेठकडे आहेत. म्हणून ह्यांना फक्त फक्त माने शेठ काही ना काहीतरी. अहो, विधान परिषदेमध्ये लक्षवेधी सूचना आणली, एक साधी सहकारी बँक ह्या ह्या इतके हे मागं लागल्यात कशासाठी? त्यांना फक्त सह्याद्री नगरचा तो गिळायचा आहे, विकास करायचा, ते झालं होतोय का नाही माहीत नाही. आज तिथली ही दैन्य असत आहे. बाकी सह्याद्री बँक आज मितीला आजच्या 24-25च्या अहवालामध्ये आज बँक 0 NP मध्ये आहे.
आणि 8 कोटी फायद्यात आहे. त्यांना पाहिजे तर त्यांनी चौकशी लावून बघावी की हाय का नाही. 23-24चं, 22-23चं, कोरोनाच्या काळातलं मागचं तुम्ही सगळं सांगाल, हे होणार नाही. शेवटी ठेवी असल्याशिवाय बँक चालत नाही. हा चक्र आहे. आम्ही कामगार आहे, मी स्वतः माझा फक्त 5,000 रुपये शेअर्स आहे. असे आमचे अनेक कामगार, गरीब कामगार आहेत, शेअर्स आहेत, आम्हाला कर्ज मिळतात. शेठच्याकडं बघून माणसांनी ठेवी ठेवलेले आहेत. ते व्यापारी आहेत, ते उद्योगपती आहेत आणि त्यांचं ऑफिस आमच्या बाजारामध्ये. जरी आम्हाला काय दुखलं कामगारांना तरी त्यांच्या ऑफिसवर आम्ही जाऊ शकतो, तिथं त्या ठिकाणी समस्या मांडू शकतो. हे जशी कापड बाजारातील सह्याद्री बँक कामगारांची जीवनदानी आहे, तसेच माने शेठ हे कामगारांचे आधारस्तंभ आहेत. एवढं बोलतो मी माझे भाषण संपवतो. बँकेचं ह्यांना घेणं देणं घडलेलं नाही. बँक आजही चांगल्या स्थितीत आहेत. त्यांनी एक असा असा नाव की की तो थांबा.